शालेय पोषण आहारात शासनाकडून प्राप्त कांदा, लसूण आणि मसाला पॅकेटमध्ये मेलेले पाल आढळल्याने चांगलीच खळबळ माजली आहे. या घटनेमुळे शासन लहान मुलांच्या जीवाशी खेळत तर नाही ना, असा प्रश्न पडला आहे. या घटनेचा पंचनामा शिक्षण विभागाने केला असून कंत्राटदाराला वाचवण्याचा उद्योग सुरू झाला आहे. ही तुम्ही मसाल्याच्या पॅकेटमध्ये मेलेली पाल पाहत आहात. ती शालेय पोषण आहारात मुलांच्या खिचडी टाकण्यासाठी आलेल्या मसाला पॅकेटमध्ये जशीच्या तशीच आहे. हा मसाला शालेय पोषण आहारातील मुख्य पदार्थ ठरला असता तो स्वयंपाक मदतनीसला लक्षात आल्याने मोठा गंभीर प्रकार घडला नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना होणारी विषबाधा टळली. पण शासनाने विद्यार्थ्यांच्या जीवनाशी अशा प्रकारे खेळ केल्याची भावना आता पालकांमध्ये आहे. त्याचबरोबर राज्य सरकारचे अधिकारी आता कंत्राटदाराला कसा वाचेल यासाठी प्रयत्न करत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दरम्यान झालेल्या घटनेचा पंचनामा शाळेत झाला असून या प्रकरणात संबंधित आशुतोष ट्रेडर्स यांच्यावर कारवाई होऊ नये यासाठी मोठ्या स्तरावर प्रयत्न सुरू झाले असून पुण्यातील अधिकारी आशुतोष ट्रेडर्सला वाचविण्याच्या तयारीत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दरम्यान याविषयी पंचनामा होत वरिष्ठांना याविषयी अवगत केल्याची माहिती जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी रतनसिंग पवार यांनी दिली.
गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती तेल्हारा यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा तळेगाव डवला या शाळेमध्ये खिचडी शिजून देण्याच्या पूर्वी शाळेमध्ये उपस्थित असलेल्या स्वयंपाकी मदतनीस यांनी मसाल्याची पुडी फोडली असता त्याच्यामध्ये मेलेल्या अवस्थेतील पाल आढळून आल्याचे त्यांनी अशी तक्रार शाळेचे मुख्याध्यापक यांच्याकडे केली आणि मुख्याध्यापकांनी संबंधित विषयी गटशिक्षणाधिकारी यांना कळवले. गटशिक्षणाधिकाऱ्यांनी तत्काळ शाळेला भेट देऊन झालेल्या प्रकाराची चौकशी केली आणि त्याचा उपस्थितांसमक्ष पंचनामा केला. त्याच्यानंतर सदर प्रकरणी वरिष्ठ कार्यालयास अहवाल पाठवण्यात आलेला आहे. हे जे डिस्ट्रीब्युटर आहे त्या डिस्ट्रीब्युटरचा करारनामा हा माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या सोबत झालेला आहे आणि त्या संदर्भातील पुढील चौकशीची प्रक्रिया सुरू आहे. तोच ट्रेडर्स, आशुतोष ट्रेडर्स अकोल्याचेच आहेत. याच्या संदर्भातील अहवाल हा माननीय संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे सादर करण्यात येईल आणि त्यांनी दिलेल्या निर्देशनानुसार पुढील कारवाई करण्यात येईल. माननीय संचालक या संदर्भात जो काही निर्देश देतील त्या पद्धतीनं कारवाई करण्यात येईल.